जय भीम, नमो buddha, जय सम्राट असोक. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी तसेच भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी देश विदेशात लाखोंच्या संख्येने मोर्चे निघत आहेत. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला आपले समर्थन दिलेले आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती आम्ही अपलोड केलेला आहे, ते आपण पाहू शकता. तसेच हाँगकाँग येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे Buddhist celebrities Jackie Chan, Tony Jaa, Jet Li यांनी देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. व्हिएतनाम, हाँगकाँग आणि अमेरिका येथे लाखोंच्या संख्येने बौद्ध भिक्षूंचा Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी मोर्चे काढण्यात आलेले आहेत. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाची तसेच भंते विनयचार्य यांच्या सुटकेची माहिती आणि बातमी आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडियामध्ये प्रसारित झालेली आहे. या संदर्भातील सर्व माहिती आम्ही स्वतः Buddha Samrat यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडियाला दिलेली होती. आमची त्यांच्याशी चर्चा झालेली असून त्यांचा देखील समर्थन आणि पाठिंबा या Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला मिळालेला आहे. Chandrashekhar Azad यांनी देखील भंते विनयचार्य यांच्या सुटकेची मागणी केलेली असून प्रधानमंत्री यांना त्यांनी थेट सुनावलेली आहे. भंते विनयचार्य यांना विनाकारण खोट्या केसमध्ये अडकवून त्यांच्यावरती जबरदस्ती करण्यात येत आहे, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करण्यात येत आहे. 20 दिवस होऊन गेले तरी देखील भंते विनयचार्य यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेले नाही, त्यांच्या केसची सुनावणी झालेली नाही, तसेच त्यांच्या जामिनीचा अर्ज देखील फेटाळण्यात येत आहे. आकाश लामा आणि त्यांचे सहकारी भिक्षू भिक्षू सुमित पाल यांनी भंते विनयचार्य यांना खोट्या केसमध्ये अडकून जेलमध्ये पाठवलेले होते. सध्या महाराष्ट्रभर आकाश लामा यांच्या सभा होत आहेत. महाराष्ट्रातील काही जनता प्रश्न उपस्थित करत आहेत की आकाश लामा जर प्रामाणिक नाही तर त्या Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी सभा का घेत आहेत? या लोकांनी आकाश लामा यांनाच थेट प्रश्न विचारायला हवा की भंते विनयचार्य यांच्या विरोधात आपण FIR का दाखल केली, त्यांनी अशी कोणती चूक केली होती आणि भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी आपण प्रयत्न का करत नाही? ज्या तथागत भगवान गौतम बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना बहुजनांच्या कल्याणासाठी आणि बहुजनांच्या सुखासाठी केली, त्या बौद्ध भिक्षू संघामध्ये फूट पाडण्याचे अधिकार आपल्याला कोणी दिले? Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचे नेतृत्व भंते विनयचार्य करत होते, प्रामाणिकपणे त्याचे नेतृत्व करत होते. देशभरामध्ये जाऊन या आंदोलनासाठी जनमत गोळा करत होते, लोकांना खरी माहिती देत होते. ज्या लोकांनी ह्या विहारावरती कब्जा केलेला आहे त्यांना थेट आव्हान देत होते, त्यांच्याशी दोन हात करत होते. अशा प्रामाणिक बौद्ध भिक्षूच्या विरोधात षडयंत्र करणे हे कितपत योग्य आहे आणि हे धम्माच्या विनयामध्ये बसत आहे का? आपण सर्वांनी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विनय नियमाचे उल्लंघन केलेले आहे. आकाश लांबा आणि त्यांच्या अन्य साथीदार बौद्ध भिक्षूंना भिक्षू संघातून निष्कासित करून त्यांना बाहेर काढले पाहिजे, परंतु अद्यापही अशा प्रकारची कोणतीही कार्यवाही होताना दिसत नाही. उलट आकाश लांबा यांनाच समर्थन मिळत आहे. भंते विनयचार्य हे प्रामाणिकपणे Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन चालवत होते, त्याचा प्रचार करत होते, लोकांमध्ये खरी माहिती देत होते. दुसरीकडे आकाश लांबा यांनी हे बघितले, त्यांना भीती वाटली, कारण की Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन हे त्यांना एक स्टंटबाजी म्हणून करायचे आहे, त्यांना या माध्यमातून स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे, हे उघडीस झाले. पण ते विनयचार्य यांना समजले की आकाश लांबा यांनी जे आंदोलन चालू ठेवलेले आहे, चालू केलेले आहे, ही Mahabodhi Mahavihar मुक्त करण्यासाठी नसून यातून त्यांना करोडो अरबो रुपये मिळवायचे आहेत आणि यासाठीच त्यांनी आंदोलन उभे केलेले आहे. हे भंते विनयचार्य यांना समजले होते, याचे त्यांच्याकडे पुरावे होते आणि म्हणूनच भंते विनयचार्य यांना षडयंत्र करून खोट्या केसमध्ये अडकवलेले आहे. हे आंदोलन खूप मोठे झाले होते. स्वतः प्रकाश आंबेडकर, भीमराव आंबेडकर यांनी देखील आकाश लांबा यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. आकाश लांबा यांची भेट प्रकाश आंबेडकर यांनी घेतली होती. लाखोंच्या संख्येने ते आपल्या लोकांना घेऊन बोधगयाला गेले होते. येत्या बुद्ध पौर्णिमा दिवशी 12 लाख बौद्धांचा विशाल मोर्चा निघणार होता आणि त्याच दिवशी आकाश लांबा यांनी हे आंदोलन स्थगित झाल्याची घोषणा केली आणि काही दिवसानंतर भंते विनयचार्य यांना खोट्या केसमध्ये अडकवले. म्हणजे यावरून हे साफ दिसत आहे की ज्या 12 लाख लोकांचा विशाल मोर्चा बोधगया येथे Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी निघणार होता तो निघू नये यासाठी हे षडयंत्र करण्यात आले. जर हा मोर्चा निघाला असता तर Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन आणखीन तीव्र बनले असते, जागतिक पातळीवर गेले असते आणि जगभरातील लोकांचे याकडे लक्ष वेधले असते आणि यामुळेच Mahabodhi Mahavihar मुक्त करण्याचे रस्ते खुले झाले असते. असे होऊ नये याची त्यांना भीती वाटली आणि म्हणूनच त्यांनी हे आंदोलन यशस्वी होऊ नये म्हणून त्यांनी प्रयत्न केले आणि भंते विनयचार्य जे प्रामाणिकपणे हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी काम करत होते त्यांना खोट्या केसमध्ये अडकवून त्यांना जेलमध्ये पाठवले.
Chandrashekhar Azad यांनी सर्वात प्रथम पार्लमेंटमध्ये Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचा मुद्दा मांडलेला होता आणि आज देखील ते भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी आणि Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी राष्ट्रव्यापी जन आंदोलन करणार असल्याची घोषणा त्यांनी दिलेली आहे आणि त्यासाठी ते आता प्रयत्न करत आहेत. आपले Bhim Army आणि आझाद समाज पार्टी यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन देशभरामध्ये फिरून यासाठी जनमत एक करून ते खूप मोठे आंदोलन करणार आहेत. सरकारला देखील त्यांनी धारेवर घेतलेले असून भंते विनयचार्य यांना ताबडतोब मुक्त करण्यात यावे असे त्यांनी प्रधानमंत्र्यांना निर्देश दिलेले आहेत. Chandrashekhar Azad हे सर्व बहुजनांचे नेते आहेत हे त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलेले आहे. बहुजनांचे जे हक अधिकार आहेत ते हक अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी Chandrashekhar Azad हे लढत असतात. देशातील समस्त आंबेडकरवादी बौद्ध नेत्यांनी एकत्र येऊन Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी आणि भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी आंदोलन करणे गरजेचे आहे. ही वेळ एकत्र येऊन आंदोलन करण्याची आहे, घरात शांत बसून राहण्याची नाही. आपण स्वतःला विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांचे अनुयायी म्हणून घेतो आणि बाबासाहेब आंबेडकरांचा धम्म वाचवण्यासाठी, Mahabodhi Mahavihar वाचवण्यासाठी कोणताही प्रयत्न करत नाही. आपण आंबेडकरी म्हणून घेण्यास, बौद्ध म्हणून घेण्यास अपात्र आहोत. Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, या आंदोलनामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आम्ही देखील आमच्या Buddha Samrat यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडियाला या संदर्भात सर्व माहिती पुरवलेली आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती देखील या आंदोलनाला आपल्याला पाठिंबा मिळालेला आहे. या आंदोलनात वैश्विक स्तरावर गेले पाहिजे. Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी विलास खरात जेलभरो आंदोलनाची त्यांनी घोषणा केलेली आहे. जेलभराच्या आंदोलनासाठी देश विदेशातील लाखो बौद्ध बांधव, बौद्ध भिक्षू येणार आहेत. मित्रांनो, बुद्ध पौर्णिमा दिवशी 12 लाख बौद्ध लोकांचा मोर्चा निघणार होता, परंतु आज आपण 12 लाख नव्हे तर 12 कोटी बौद्ध लोकांचा विशाल मोर्चा बोध गया येथे काढला पाहिजे आणि यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. कारण Mahabodhi Mahavihar कोणा एकाचे नाही, हे समस्त बौद्ध लोकांचे आहे. ही बौद्ध लोकांच्या अस्मितेची लढाई आहे. बुद्धिस्ट लिव्ज मॅटर या बॅनरखाली देश विदेशामध्ये मोर्चे निघत आहेत आणि भारतातील आंबेडकर बौद्ध लोकांनी एकत्र येऊन या आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे लोक Mahabodhi Mahavihar मुक्ती संदर्भात माहिती देत असतात, तसेच बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणारे व्हिडिओज देत असतात, त्यांचे व्हिडिओज पाहून आपण त्यांना समर्थन दिले पाहिजे. आपण आज आपल्या लोकांना पाठिंबा दिला पाहिजे. बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणाऱ्या प्रत्येक यूट्यूब चॅनलला आपण पाठिंबा दिला पाहिजे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघितला तर हे व्हिडिओ व्हायरल होतील, लोकांना खरा इतिहास कळेल. आपल्यालाच आपला बौद्ध धर्माचा प्रचार करायचा आहे. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर babasaheb ambedkar, सम्राट असोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. बुद्धाय. जय भीम, जय सम्राट असोक.